जर तुम्हालाही जीवनातील अडथळे, मानसिक तणाव किंवा घरातील अशांतता दूर करायची असेल तर या सेवा श्रद्धेने नक्की करा. मनापासून केलेली छोटी सेवा देखील मोठा बदल घडवू शकते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण जाणून घेणार आहोत की शनिवारी अशा कोणत्या सेवा करायच्या की ज्याच्याने घरात सुखशांती येईल. शनिवार हा शनीदेवांचा दिवस मानला जातो. shanidev हे कर्माचे फळ देणारे देव मानले जातात. म्हणूनच शनिवारी केलेली सेवा, दान किंवा पूजा मनापासून केली तर घरात सुखशांती आणि सकारात्मक ऊर्जा नक्कीच निर्माण होते. आपल्या जीवनातील अडचणी कमी होतात आणि मनाला समाधान मिळते. शनिवारी जो भाविक सेवा श्रद्धेने करेल त्याच्या घरात शांतता आणि समृद्धी नांदू लागते. सर्वात आधी शनिवारी सकाळी उठून तुम्ही घर स्वच्छ ठेवा, कारण स्वच्छता ही देवतेला प्रिय असते. शनिवारी shanidevachi puja करताना तिळाचे तेल खूप महत्त्वाचे आहे. शनिदेवाच्या मूर्तीवर किंवा शनी मंदिरात जाऊन तिळाच्या तेलाचा दिवा नक्की लावावा. तिळाचे तेल हे शनिदेवांना अत्यंत प्रिय आहे. तसेच काळे तेल अर्पण केल्यास जीवनातील संकटे आणि अडथळे कमी होतात. पूजा करताना ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा नक्की जप करावा. या मंत्राच्या जपामुळे मन शांत होते आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. शनिवारी गरजू किंवा गरीब लोकांना मदत करा, ते अधिक पुण्यकारक ठरते. शक्य असेल तर अन्नदान करा. भुकेल्या व्यक्तीला अन्न दिल्याने घरात लक्ष्मी आणि आनंद टिकून राहते. शनिवारी प्राणी आणि पक्ष्यांची देखील सेवा करणे अत्यंत शुभ मानले जाते. कावळ्यांना अन्न घालणे, कुत्र्यांना भाकरी देणे, गाईला चारा देणे हे पुण्याचे कार्य आहे. या सेवेमुळे आपल्या पितृदेवतांचा आशीर्वाद मिळतो आणि घरातील अडचणी दूर होतात. निसर्गातील जीवांची सेवा केल्याने मनात करुणा आणि शांतता वाढते. शनिवारी शक्य असल्यास हनुमानजीची पूजा करावी. हनुमान चालीसा किंवा बजरंग बाण पठण करावे, त्यामुळे शनिदोष कमी होतो. हनुमानजींना सिंदूर आणि तेल अर्पण करून प्रार्थना केल्यास धैर्य, आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. हनुमानजीची कृपा मिळाल्यास जीवनातील संकटाचा सामना करण्याची ताकद वाढते. शनिवारी संयम आणि चांगल्या विचारांचे पालन करणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. या दिवशी कोणाशीही वाद घालू नका, खोटे बोलू नका, कोणाला दुखावू नका. शांत आणि सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. घरातील मोठ्यांचा आदर करा आणि कुटुंबासोबत प्रेमाने वेळ घालवा. चांगले विचार आणि वर्तन यामुळे घरात आनंद आणि समाधान टिकून राहते.
शनिवारी केलेली ही सेवा फक्त धार्मिक कृती नसून ती आपल्या मनाला शुद्ध आणि शांत बनवते. श्रद्धा, सेवा आणि दयाळूपणा या गोष्टी जीवनात आणल्यास घरात सुखशांती आणि समृद्धी नांदत असते. मनापासून केलेली ही छोटी सेवा देखील मोठे सकारात्मक बदल घडवू शकते. म्हणूनच शनिवारी या सेवांचा अवलंब केल्यास shanidevachi krupa मिळून जीवन अधिक शांत आणि आनंदी होऊ शकते. तेव्हा या सेवा नक्की करा.